Gharoghari matichya chuli मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता जानकी जी असते ती त्या माणसाला म्हणजेच त्या गुप्तहेराला पैसे द्यायला बाहेर पडलेली असते. तिला काही झालं तरीसुद्धा आज त्या माणसाला सुद्धा शोधून काढायचं असतं आणि त्यासाठी तिने त्या इन्व्हलपमध्ये पैसे नाही तर आता कागदांचे तुकडे भरून ठेवलेले असतात, कारण तिला आता त्या गुप्तहेराला रंगेहात पकडायचं असतं आणि त्यासाठी तिने हा रचलेला मोठा डाव असतो आणि त्यामुळेच आता ती हळूहळू का होईना आता चालायला गे चालत असते. त्याच वेळेला तिच्या लक्षात येतं की त्याने आपल्याला फोनसुद्धा बंद करायला सांगितलेला होता आणि त्यामुळे आता जानकी जी आहे ती थोडीफार का होईना घाबरलेली असते. पण आता जानकी जी आहे ती तिथे पैसे ठेवते, कारण तिला आता पुरावे हवे असतात, पुरावे हवे असतात आणि त्यासोबत हा मा ह्या मागे कोण आहे हे सुद्धा तिला जाणून घ्यायचं असतं आणि त्यामुळे तिथे एक हातगाडी लावलेली असते, त्या हातगाडीच्या मागे बसून ती हे सगळं काही बघत असते आणि त्याच वेळेला तिथे आता तो गुप्तहेर आलेला असतो आणि तो गुप्तहेर हळूच येऊन तिकडे पैसे घेत असतो आणि हे सगळं काही जानकी हळूच पाहत असते. तर तेवढ्यातच तिथे आता आलेला असतो तो म्हणजे ऋषिकेश. ऋषिकेश तिथे येऊन आता जानकीला विचारतो की जानकी तू इथे काय करत आहेस? तर जानकी म्हणत असते की थांबा, मी माझ्या कामासाठी इथे आले होते. तर जानकी अजूनही खोटं बोलत असते. तर आता ऋषिकेश तिच्यावर ओरडत असतो आणि म्हणत असतो की तू घरात ना मला सांगितलंस की तू आता पूजेसाठी बाहेर चालली आहेस, मंदिरात चाललीस आणि तू इथे येऊन काय करतेस, तू पुन्हा तेच करतेस ना. यावर जानकी जी असते ती ऋषिकेशला शांत करत असते आणि ऋषिकेशला म्हणत असते की जरा थांबा, मी काय म्हणते ते माझं ऐकून तरी घ्या, मी इथे पैसे द्यायला आले होते, थांबा, ते बघा समोर ते आता पैसे घेतोय आणि आता तो पैसे घेऊन झाल्यावर मला पुरावेसुद्धा देणार आहे. आता समोर जो असतो गुप्तहेर तो त्या इन्व्हलपमधनं पैसे बाहेर काढतो, तर त्याला सगळे ते कागदच दिसतात. त्यामुळे तर त्याचा प्लॅन तिथे एक फ्लॉप झालेला असतो आणि त्याच वेळेला आता त्याच्या मागे जो आहे तो ऋषिकेश धावत जातो. ऋषिकेश म्हणतो थांब, मी आता तुला सोडतच नसतो आणि असं बोलून ऋषिकेश धावत असतो. तर जानकीला ऋषिकेश सांगतो की तू ह्या साईडने जा, मी या साईडने जातो, आज काही झालं तरी तो सापडायलाच हवा, असं देखील ऋषिकेश जानकीला सांगतो. आणि आता जानकीसुद्धा ऋषिकेशचं ऐकून आता त्या गुप्तहेराच्या मागे लागते. तर जानकी विरुद्ध दिशेला तर त्या दुसऱ्या दिशेला ऋषिकेश जातो. जानकी आता एकदम ओरडून ओरडून धावत असते आणि त्याच वेळेला आता समोर तो गुप्तहेर दिसतो त्याच वेळेला जानकीच्या डोळ्यात तो धूळ देखील फेकतो, त्यामुळे जानकी खाली पडते. त्यानंतर जानकीला पुढे जाऊन एक बांबू सापडतो, तो बांबू ती त्याच्या पायावर मारते, त्यामुळे आता त्याची जी चाल असते ती एकदम डगमगते आणि तो फायनली जानकीच्या हाती लागतो. जानकीच्या हाती लागल्यानंतर जानकी त्याच्या तोंडावर मास्क लावलेला असतो, त्याचसोबत डोक्यावर टोपी घातलेली असते, ती सुद्धा काढायचा प्रयत्न करत असते. आणि जेव्हा हे सगळं ती करते तेव्हा तिच्या समोर गुप्तहेर म्हणून उभं असतं ते म्हणजे ऐश्वर्या. ऐश्वर्याला समोर बघून आता जानकीला जबरदस्त असा धक्काच बसलेला असतो. जानकी म्हणत असते की तू ह्या सगळ्याच्या मागे तू आहेस, तर तुला तर मी आता सोडणारच नाही. एवढं सगळं करताना जरा देखील लाज वाटली नाही का? आणि तुला काय वाटलं, मांजर दूध पित असताना डोळे जरी मिटले असले ना तिने तरी सगळ्यांना कळत असतं की तिला नक्की कोण कोण पाहतंय. मला तर तुझ्यावर संशय आलाच होता, पण आता खात्री झाली की हे सगळं करण्यामागे तूच आहेस करून. आता जानकीने ऐश्वर्याला पकडलेलं असतं रंगेहात, त्यामुळे आता ऐश्वर्या जी असते ती पुरती घाबरलेली असते. तिला या प्रसंगात काय बोलावं हे समजत नसतं, कारण आता स्वतःच्या चुकीमुळे तिने हा प्लॅन स्वतः चौपट करून टाकलेला असतो. तिला जे काही हवंय त्या हव्यासापायी तिने हे सगळं करून बसलेली असते. तिला आता जानकीच्या पुढे काय बोलावं हे समजत नसतं. जानकी म्हणत असते की तुला तर मी आता सोडणार नाही, तू माझ्या सुमित्रा आजी आईच्या नजरेत ना तू मला उतरवायचा प्रयत्न करत होतीस ना, पण आता बघ सुमित्रा आईंसमोर नाही तुझं सत्य आणलं ना तेव्हा बोल. आता तू घरीच चल, तुला दाखवते मी काय चीज आहे ते. आणि असं बोलून ती आता तिला घरी घेऊन जायला निघालेली असते. त्याच वेळेला आता तिला तो प्रसंग देखील आठवतो आणि ती त्याबद्दल सुद्धा सांगते की सकाळी मी तुला आणि त्याचसोबत त्या पार्वतीला पाहिलं होतं आणि ते दोघंही जण तुम्ही जेव्हा एकत्र मी तुम्हा दोघांना पाहिलं तेव्हाच मला संशय आला होता की नक्कीच पाणी कुठेतरी मुरत आहे. तेव्हाच मला खात्री पटली की या सगळ्याच्या मागे तूच आहेस आणि शेवटी या सगळ्याच्या मागे तूच निघालीस. आता तू माझ्याकडनं वाचत नसतेस असं देखील आता ती सांगू लागते. त्यावर आता मुद्दामून ब्लॅकमेल करायचं काम जे आहे ते आता जी असते ती ऐश्वर्या करू लागते. पण ऐश्वर्या जेव्हा ब्लॅकमेल करायचा प्रयत्न करत असते त्यावेळेला मात्र न जानकी जी असते ती कुठेही घाबरत नाही आणि जानकी आता सडेतोड उत्तर देत तिला म्हणत असते की तू मला कोणतीही धमकी देऊ नकोस आणि तुझ्या ह्या पोकळ धमक्यांना मी आता घाबरत नसते, असं देखील ती रागारागात आता म्हणू लागते. त्यामुळे आता ऐश्वर्या खूप जास्त घाबरते, कारण आता तिला कळून चुकलेलं असतं की जर आपलं हे भिंग सगळ्यांसमोर फुटलं तर आपलं आता काय होईल, आपल्याला तर या घरातनंच बाहेर काढतील असं देखील तिने आता फिक्स केलेलंच असतं. त्यामुळे आता तिच्या डोक्यात विचार सुरू असतात. जानकी पुढे निघालेली असते. ऋषिकेश म्हणतो की नाही सापडला ना कोण होता तो, तर जानकी म्हणत असते की मला कळलं आहे की तो कोण आहे, दुसरं तिसरं कोणी नाही तर ती ऐश्वर्या आहे. आणि हे जेव्हा आता ऋषिकेशला समजतं तेव्हा ऋषिकेशला सुद्धा धक्का बसतो. तर आज जानकीने पार्वतीला आणि त्याचसोबत ऐश्वर्याला एकत्र बोलताना पाहिलं होतं. हा सगळा प्रसंग आता ती सांगू लागते आणि म्हणत असते की हे सगळं ना त्या ऐश्वर्यानेच केलेलं आहे आणि आपल्या घरात ती जी बाई आणून उभी केली ती पार्वती आई नाही आहे, हे मी कित्येक दिवसापासून तुम्हा लोकांना सांगते, पण तुम्ही कोणीही माझ्यावर विश्वास ठेवत नाही आहे. मला पूर्णपणे खात्री आहे की हे सगळं करण्यामागे तीच आहे. की ऋषिकेशला या सगळ्याबद्दल सांगते तेव्हा मात्र आता ऋषिकेश म्हणत असतो की ठीक आहे, जर असं काही असेल तर मी तुझ्यासोबत असेन. तर इकडे आता खूप जास्त घाबरलेली ऐश्वर्या धावत धावत रूममध्ये आलेली असते. त्याच वेळेला आता तिला सारंग विचारतो की काय झालं आहे ऐश्वर्या. ऐश्वर्या म्हणत असते की काय सांगू मी तुला, मी तर आता पकडली गेलेली आहे. जो काही प्लॅन करायचा आहे ना त्याची आज शेवटची रात्र असेल आपली. आज काही झालं तरीसुद्धा आपल्याला सगळं काही मिळायला हवं, जे काही आहे ते आपल्या हातात आजच्या रात्रीत हवंय. म्हणजेच ती आता या घरात चोरी करायचंच ठरवते. तिला स्वतःला या घरामधले जे काही दागिने हवे असतात त्यासाठी तिने ही सगळे प्रयत्न केलेले असतात, काही दागिने काही पैसे, कारण तिच्या डोक्यावर कर्जाचं खूप मोठं ओझं झालेलं असतं आणि त्यामुळेच तिने आता हे सगळं करायचं ठरवलेलं असतं. तिला काही झालं तरीसुद्धा आता शांत न राहता या सगळ्यातून आपल्याला बाहेर पडायचं असेल तर असंच काहीसं करावं लागेल. आजच रात्री आपण हे सगळं करूया असं देखील तिने ठरवलेलं असतं आणि त्यामुळेच आता ती पूर्ण तयारीनिशी कामाला लागते. सारंग आणि ऐश्वर्या हे दोघंही जण रात्रीच्या वेळेला दबक्या पावलांनी आता खाली उतरतात. ज्या वेळेला ते दोघंही जण दबक्या पावलांनी खाली येतात तेव्हा इकडे मात्र खूप जास्त भीती जी आहे ती आता खरं तर ऐश्वर्याला वाटत असते की जानकीने आपल्याला पकडलं तर, तर तरीसुद्धा ऐश्वर्या खूप घाबरत घाबरत आता सुमित्राच्या रूममध्ये येते. सुमित्रा आणि नाना झोपलेत काही पाहते. दोघंही जण झोपलेली असताना ती दोघांच्या रूममध्ये जाते. सारंगला तिने बाहेर उभं केलेलं असतं, कोण येतंय की नाही याकडे लक्ष द्यायला. तर आता सुमित्राच्या डोक्याखाली जी काही तिने चावी ठेवलेली असते ती चावी आता ऐश्वर्याला घ्यायची असते आणि कपाट उघडायचं असतं. त्यामुळे आता ऐश्वर्या चोर पावलांनी आतमध्ये जाते आणि कपाट उघडते. कपाट उघडल्यानंतर आता कपाटामध्ये जे काही पैसे आहेत, जे काही दागिने आहेत ते सगळं काही पाहत असते. इकडे मात्र नाना आणि त्याचसोबत सुमित्रा गार झोपलेले असतात. तर इकडे आता जी आपली जानकी असते तिला काही झोप लागत नसते, कारण तिला आता सगळ्यांवरच संशय येत असतो. घरात नक्की संशयाचं भूत फिरतंय हे सुद्धा तिला पूर्णपणे खात्रीने माहीत असतं. सारंग जो आहे त्याला कुठेतरी डाऊट येत असतो की जानकी वहिनी उठली की काय, आणि म्हणूनच तो दबक्या पावलाने इकडे तिकडे फिरत असतानाच जानकी शेवटी त्याला रंगे हात पकडतेच. जानकी आता सारंगला म्हणत असते की सारंग भाऊजी, तुम्ही इतक्या रात्री काय करताय? सारंग आता खूप जास्त घाबरलेला असतो. सारंग म्हणत असतो की काही नाही वहिनी, सहज मी इथून जात होतो, काय झालं आहे? तर सारंग सांगतो की मला तहान लागली होती आणि म्हणूनच मी बाहेर आलो होतो. हे असं एवढंसं सांगितल्यानंतर ती म्हणत असते की ठीक आहे, तुला तहान लागली ना, मग पाणी घ्यायचं आणि मग जायचं ना, इकडे तिकडे कुठे फिरत बसला आहात? आणि त्याच वेळेला आता जानकीचं लक्ष समोर असलेल्या दरवाजाकडे जातं, जे म्हणजे नानांच्या खोलीचं दार उघडं असतं, कारण आतमध्ये ऐश्वर्या ती गेलेली असते. तर इकडे मात्र तो म्हणत असतो की मला याबद्दल काहीच माहीत नाही, परंतु जानकीला आता या सगळ्याचा संशय येत असतो. जानकी म्हणत असते की मी जाऊन आता ते दार लावून येते. सारंग तिला थांबवायचा प्रयत्न करत असतो आणि सारंग जो आहे तो म्हणत असतो की नको वहिनी, तू नको जाऊ, मी जातो आणि मी दार लावून घेतो. पण आता जेव्हा तो असं सगळं काही म्हणतो तेव्हा मात्र आता जानकी ऐकेल तर खरं ना. जानकी आता आतमध्ये निघून जाते आणि जानकी इकडे तिकडे पाहते तर खोलीत तिला कोणी दिसत नाही, कारण ऐश्वर्याने स्वतःला त्या चादरमध्ये गुंडाळून घेतलेलं असतं, जेणेकरून ती कोणालाही दिसू नये. आणि त्यानंतर आता इकडे जानकी खोलीचं दार लावत असते तर नानांना जाग येते. नाना विचारतात की काय झालं आहे जानकी? तर जानकी म्हणते की तुमच्या खोलीचं दार मला उघडं दिसलं, म्हणूनच मी ते दार लावायला आले होते. नाना झोपा तुम्ही, मी हे दार लावून घेते. आणि असं बोलून जानकी आता त्या खोलीचं दार लावून घेते. त्याच वेळेला आता सुमित्राला सुद्धा जाग आलेली असते. सुमित्रा इकडे तिकडे पाहत असते. त्याच वेळेला तिला जानकी नजरेआड दिसते. जानकीला आता सुमित्राने रात्रीच्या वेळी पाहिलेलं असतं, पण जानकीने बिचारीने दरवाजा बंद करण्यासाठी ती तिथे आलेली असते. जानकी आता दार लावते आणि तिकडनं जाते. तर आता मात्र सुमित्रा पुन्हा एकदा झोपलेली असते. जानकी सारंगला म्हणते की सारंग भाऊजी, तुमचं पाणी पिऊन झालं असेल तर तुम्ही जा ना, कारण सारंगला आता ऐश्वर्याला वाचवायचं असतं, त्यासाठी तो तिथे उभा असतो.
त्यामुळे आता जानकीला संशय येतो. जानकी सारंगला म्हणते की जा तुम्ही आतमध्ये जा आणि आराम करा, आता रात्र झालीच आहे ना, आता तुम्ही इतके घाबरलेले का दिसताय असा प्रश्न देखील जानकी सारंगला करू लागते. सारंग म्हणत असतो की काहीच नाही वहिनी, जातोच आहे मी रूममध्ये. आणि असं बोलून तो आता रूममध्ये जायला निघतो. जानकी हे सगळं पाहत असते आणि ती तिथेच उभी असते. जानकी जोपर्यंत सारंग रूममध्ये जात नाही तोपर्यंत तिथेच उभं राहून हे सगळं पाहत असते. तर इकडे मात्र आता ऐश्वर्या जी असते ती चादरी आडून बाहेर येते, इकडे तिकडे पाहते की कोणी आपल्याला पाहत आहे का. त्यानंतर ती आपलं काम फत्ते करते. तर इकडे मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी आता जानकी रात्री घडलेला सगळा प्रकार ऋषिकेशला सांगते आणि जेव्हा ऋषिकेशला हे सगळं प्रकरण कळतं तेव्हा ऋषिकेश म्हणतो, बापरे एवढं सगळं रात्रीत घडलं, बरं झालं तू लक्ष ठेवलास. जानकी म्हणत असते की हे घरात जेव्हापासून चाललंय ना तेव्हापासून माझ्या सगळ्याच गोष्टीकडे लक्ष आहे, पण आता मी अशी तशी शांत राहणार नाही, काही झालं तरीसुद्धा मी आता या सगळ्याकडे लक्ष देणारच आहे आणि मी आता बघतच राहणार आहे की कोण काय करतंय ते नेमकं. आणि म्हणूनच आता जानकी ऋषिकेशला म्हणत असते की तुम्ही माझी साथ द्याल ना. ऋषिकेश म्हणत असतो की मी तुझी साथ नक्कीच देईन जानकी, पण ती जर पार्वती आई निघाली ना तर मी बाकी कोणालाही सोडणार नाही, पण जर ती तोतया पार्वती असेल ना तर मी तुझ्या पाठीशी कायम खंबीरपणे उभा आहे, मला सुद्धा तुझी साथ द्यायची आहे. बघूया आता नेमकं काय काय होतंय ते, असं देखील ऋषिकेश आता म्हणू लागतो. जानकी सांगत असते की काही झालं तरी सुद्धा सुमित्रा आईंना मी आज ऐश्वर्याचं सगळं कार्यक्रम सांगणारच आहे असं आता जानकीने ठरवलेलं असतं. पण आता जानकीने जे काही ठरवलेलं असतं त्याच्यात सगळं काही उलटं घडणार असतं. खरं तर ऐश्वर्याने जी काही चोरी केलेली असते त्याचे सगळे आळ जे आहेत ते आता जानकीवर लागलेले असतात आणि जानकी सांगत असते की या सगळ्याला जबाबदार जी आहे ती समोर असलेली ऐश्वर्या आहे. मात्र पार्वतीने तिथे येऊन त्या किल्ल्यांचा मोठा खुलासा केल्यामुळेच आता मात्र जानकी या सगळ्या धर्मसंकटात अडकते आणि सुमित्रा तिचं ऐकून न घेता तिच्याच कानाखाली लगावून देते. त्यामुळे जानकीला खूप जास्त राग आलेला असतो. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. असेच अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत टाटा बाय.